श्रोते हो नमस्कार. उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. वाचक स्वर सौ Rashmi Ramchandra Angane, ओसरगाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. तर ऐकूया शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजोळचे दिवस. आता 21व्या शतकात पालक आपापल्या लाडक्या मुलांना त्यांच्या त्यांच्या मगदुराप्रमाणे मूल मागेल ती वस्तू सहज घेऊन देऊ शकतात. अगदी महागड्या इलेक्ट्रॉनिक खेळण्यापासून ते चांगल्या कंपनीच्या उत्तमोत्तम मोबाईलपर्यंत. आणि याला कारणही तसेच, पालकांची वाढत चाललेली क्रयशक्ती, दोघा तिघांचंच मर्यादित कुटुंब, त्यात एकत्र कुटुंब पद्धतीचा, जवळच्या नातेसंबंधांचा अभाव, त्यामुळे वैतागलेल्या लाडक्या मुलांना आजचे पालक अगदी अल्लाउद्दीनचा जादूचा दिवाही विकत घेऊन देऊ शकतील. मात्र आजच्या मुलाने जरी हट्टाने मागितले तरी आजोळच्या दिवसांचे सुख हे पालक आपल्या मुलांना कदापिही देऊ शकणार नाहीत. की ज्या आजोळच्या दिवसांचे स्वर्गीय सुख माझ्या पिढीच्या अनेकांनी अनुभवले, अगदी मनमुराद. अलीकडे कोकण परिसरात, विशेषतः मालवणी मुलखात समुद्रकिनारी उघडलेल्या बऱ्याच रिसॉर्ट्सना मामाचा वाडा, माझे आजोळ, आजी आजोबांच्या घरात अशी आकर्षक नावे दिलेली आहेत. तेथे मालवणी पद्धतीचे लज्जतदार जेवण, कोकणातील आजोळचे आभास निर्माण करणारी कौलारू घरे, हिरव्यागार शेणाने सारविलेली अंगणे आणि उंच उंच झोपाळे आदी सर्व काही कृत्रिमरित्या सजवलेले असूनही त्याच्यातील तो सहवास त्या मुलांना आजोळचा आनंद किती देतो हा तर प्रश्नच आहे. अगदी 3-4 दिवसाच्या निवासाची महागडी बिले देऊनही तेथील आजोळचे दिवस मुलांच्या अंतःकरणात घरही करू शकणार नाहीत आणि आजोळची संकल्पनाही त्यांना पटवून देऊ शकणार नाहीत. पण त्याला त्या बिचाऱ्या पालकांचाही इलाज नाही. अलीकडे मुलांच्या आईवडिलांप्रमाणे त्यांच्या आजोळचे मामा मामी देखील नोकरीला. त्यामुळे प्रश्न असा पडतो की त्या मुलांना कोण दाखवणार खरे आजोळचे दिवस, की जे आम्ही उपभोगले आणि अत्तराची कुपी म्हणून अजूनही जपून ठेवले अगदी हृदयाच्या गाभाऱ्यात. तसे माझे आजोळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यात परुळे गावात. चांगल्या 32 वाड्यांचा तो मोठा गाव.
आता त्या गावात छोट्या छोट्या ग्रुप ग्रामपंचायती होऊन तो गाव 7-8 गावात विभागला गेला आहे. या गावात नमस या वाडीत सीताराम विष्णू सामंत उर्फ तातू नमस्कर यांचे घर हेच माझे आजोळ. या नमसवाडीवर इनमिन फक्त 5च बामणांची घरे, ती देखील सर्व सामंतांचीच. नमसवाडीतील सामंत म्हणून परिसरात त्या सामंतांना नमस्कार सामंत म्हणायचे. तातू नमस्कर हे माझे मोठे मामा. त्या गावातील, त्या परिसरातील आणि त्या काळातील एक ख्यातनाम व्यक्तिमत्व. अगदी परुळे हायस्कूलच्या जडणघडणीपासून गावात ST सुरू करेपर्यंत आणि जिल्ह्याच्या राजकारणापासून स्थानिक सहकारी सोसायटीच्या राजकारणापर्यंत त्याचा सहभाग हा सिंहाचाच वाटा असायचा. त्या काळी परुळे गावातील प्रमुख 3-4 व्यक्तीत अगदी अग्रक्रमाने घ्यावे असे नाव म्हणजे तातू नमस्कर. अशा दणदणीत आजोळी आमच्या आजोळच्या सहवासातील दिवस देखील तसेच दणदणीत गेले. माझे वडील गोव्यात म्हापसा येथे शिक्षक म्हणून नोकरीला. आई आणि आम्ही 5 भावंडे आचऱ्यात कायमस्वरूपी वास्तव्यास. इतर कुठेही जाणे येणे नाही. त्यामुळे दिवाळीची आणि मे महिन्याची सुट्टी कधी पडते आणि कधी एकदा आम्ही आजोळ गाठतो असे आम्हाला व्हायचे. आमच्यासोबत आजोळी येणारी आमच्या मावशीची मुले असायची. वालावलीच्या मावशीचा मुलगा, देवबागच्या मावशीची मुले, मुंबईच्या 2 मावशांची मुले असा सर्व परिवार आमच्या आजोळी जमायचा. अगदी स्नेहमेळा जणू दरवर्षीचाच. माझे आजोबा कैलासवासी विष्णू सीताराम सामंत यांची मुंबईला पेढी होती, तीही एका गुजराती रसिकलाल नावाच्या व्यापाऱ्यासोबत. रसिकलाल विष्णू या दोघांच्या संयुक्त नावाने त्या पेढीचा कारभार चालायचा म्हणे. पण ते सुख मी काही बघितले नाही, कारण माझ्या आजोळी माझा जन्म आणि माझ्या आजोबांचे निधन एकाच सुमुहूर्तावर झाले. त्यामुळे पूर्वीच्या कथा या सर्व आईकडूनच ऐकलेल्या, अगदी सांगोवांगी. आजोबांच्या मृत्यूनंतर माझा ताता मामांकडून तो पेढीचा राज्य शकट काही पुढे चालू शकला नाही. तो त्या व्यापारात कधी रमलाच नाही. नाही म्हणायला त्याने कोणत्या तरी सिने कंपनीत थोडे दिवस सहकारी म्हणून उमेदवारी केली आणि त्याच जोरावर तो आम्हाला सिनेमाच्या शूटिंगच्या गप्पा सांगायचा. ब्रह्मचारी पिक्चर, मास्टर विनायक, मीनाक्षी यांचा अभिनय आणि यमुना जळी खेळ खेळू कन्हैया का लाजता या प्रसंगाच्या शूटिंगच्या कथा रंगून सांगायचा. या लघु उद्योगानंतर तो गावीच आला, येथेच रमला अगदी अखेरपर्यंत. आमचे भाग्य दुसरे काय.
तर माझ्या आजोळी माझा ताता मामा कैलासवासी सीताराम विष्णू सामंत, माझी मामी, त्यांची दोन मुले, माझी विधवा आजी, माझे चुलत मामा भाऊ मामा असा परिवार असायचा. माझे दुसरे एक मामा भाई मामा रमाकांत सामंत हे कायम वास्तव्यास मुंबईत असायचे. त्यांचे त्यावेळी परुळे येथे येणे जरा कमीच, त्यामुळे त्यांच्या कुटुंबाचा सहवास आम्हाला त्यावेळी अल्पच लाभायचा. देवबागची ताई मावशी आणि तिची मुले, वालावलीची बाई मावशी आणि तिचा मुलगा, मुंबईची लीला मावशी, विमा मावशी यांच्याही मुलांचा परिवार कधीकधी मे महिन्यात नमस मुक्कामी आमचे सोबत असायचा. पण आम्हा आचऱ्याच्या भावंडांचा मुक्काम मात्र त्या काळी कायम मे महिना आणि दिवाळीच्या सुट्टीत नमस येथे ठरलेलाच. आजोळी जाण्यासाठी झुकझुक करणारी आणि धुरांच्या रेषा हवेत सोडणारी आगगाडी काही त्यावेळी नव्हती. आम्ही चालत चालतच मालवण, तेथून सर्व्हिस मोटारने देवबाग आणि देवबागच्या ताई मावशीकडे मुक्काम करून होडीने नमशीला जायचो. नमशीला आजोळ आमची वाटच बघत असायचं. अस्सल मालवणी बोलणारा पण चांदमामापेक्षाही मनाने शीतल असा माझा ताता मामा. आईपेक्षा कितीतरी पटीने प्रेमळ वाटणारी माझी मामी, चुलत असूनही चुलत अशी कधीही न वाटलेली आणि जिच्या हाताला अमृताची पैजा जिंकण्याची चव होती अशी माझी माई आजी. कमी बोलणारा पण हृदयापासून प्रेम करणारा आणि अविवाहित राहून आजोळसाठी कष्ट उपसणारा असा माझा भाऊ मामा. तसेच मोठ्या मामाची दोन मुले दादा आणि नयन. या सहा माणसांच्या 12 डोळ्यातून आमचे आजोळ जणू आमची वाट बघत आहे असेच आम्हाला वाटायचे. आजोळी आमच्या छोट्या कंपनीचाच मुक्काम असायचा. घरची वडील माणसे आम्हाला आजोळी सोडून आपापल्या घरी परतायची. त्या काळी नमशीला जमणाऱ्या 10-15 मुलांच्या दंग्याला माझे आजोळ कधी कंटाळले नाही. मामीची माया, ताता मामा आणि भाऊ मामांचा आवश्यक असेल तेव्हा धाक, माई आजीच्या सूचक सूचना आणि अगदी 24 तास खाव जाव घर तुम्हारा असे मोकळे वातावरण. त्यामुळे आजोळचे वास्तव्य आम्हाला अधिकच स्वर्गीय वाटायचे. चालत चालत सर्व्हिस मोटारीने होडीतून असा तिहेरी प्रवास करून आम्ही संध्याकाळी आजोळी पोचायचो. हातपाय धुवून सगळी चौकशी झाल्यावर सगळ्यांचे सामूहिक स्नान खालच्या विहिरीवर व्हायचे. माझ्या मामाचे घर मोठे चौसोपी होते, अगदी वाडा चिरेबंदी टाईप. आजोबांनीच ते बांधले होते. तिन्ही मामांनी नारळाची बाग आणि गावचा शेती व्यवसाय करून त्यात भर घातली. घराच्या खालच्या परड्यात माडाचे बन आणि तेथेच आमची आंघोळीची विहीर, बाजूलाच पाण्याने भरलेली डोणी, अगदी चिरेबंदी आणि ऐस पैस बांधलेली. तीच आमची सर्वांची आंघोळीची डोणी.
त्या विहिरीजवळ ताता मामा सगळ्यांच्या डोक्यावर हात लाटीने दोन दोन कोळंबी पाणी घालून आमची सामूहिक आंघोळ उरकायचा. त्यानंतर कसेबसे अंग पुसून दंगामस्ती करत आम्ही वरच्या पडवीत यायचो. तेथे मामी आमची वाटच बघत असायची. ती आमची ओली डोकी पुन्हा सुक्या टॉवेलने खसखशीत पुसून काढायची. प्रवासात कुठे पायाला जखम झाली असेल तर पंडित रंजन नावाचे मलम लावायचे. त्या मलमाने आमच्या सर्व वेदना दूर व्हायच्या. त्या मलमात काय गुण होता आहे मला ठाऊक नाही, पण मामीच्या बोटांचा प्रेमळ स्पर्श आमचा शिणवा दूर घालवायचा. त्या काळी पंडित रंजन नावाचे मलम माझ्या आजोळी रोग अनेक उपाय एक या उक्तीप्रमाणे सर्वच वेदनांवरती वापरले जायचे. मी मोठा झाल्यावर त्याची सर्व केमिस्ट आणि ड्रगिस्टकडे चौकशी केली, पण मला ते कुठेच आढळले नाही. मामी आमची डोकी पुसते ना पुसते तोपर्यंत माई आजीने माझघरात हापूस आंब्याची रास कापून घातलेली असायची. त्यांचे वाटे केलेले असायचे. आंब्यांना तोटा नसायचा, मात्र अधाशासारखे खात खात आम्हीच दमून जायचो. ती गिरण चालू असतानाच ताता मामा, माई आजी, मामी, भाऊ मामा मध्ये मध्ये प्रश्न विचारून आमच्या घरची खुशाली घ्यायचे. बाया कसा हा, आप्पा काय म्हणतात, नवीन घेतलेली म्हैस दूध देता का, आदी एक ना अनेक. भल्या मोठ्या आडाळ्यावर कापून फोडीत रूपांतरित होणारे रसरशीत हापूस आंबे आणि आमचा चालू असलेला गिरणीचा पट्टा यात त्यांचे ते खुशालीचे प्रश्न आम्हाला नकोसेच वाटायचे. दादा व नयन ही मामे भावंडे आणि आम्ही सर्वांच्या दंगामस्तीला जी त्यावेळेपासून सुरुवात व्हायची ती महिन्याभरानंतर पुन्हा घरी येण्याच्या आदल्या दिवसापर्यंत चालू असायची. तिन्ही सांज होताच सर्वांचीच एकत्र परवचा व्हायची. माझ्या आजोळी तबला, पेटी, झांज आदी संगीताचे साहित्य होते. मामा सगळ्यांना घेऊन भजनाला बसायचा. आज भाचवंडी आल्यामुळे तो भजनात जास्तच रंग भरायचा. सप्तसूर लावून आणि नाकातून वेगळा आवाज काढत भजन सुरू करायचा. वसुदेव वसुतम देवम पासून सुरू झालेले त्याचे भजन फारच लांबायचे. आमचे सारे लक्ष मात्र भजनापेक्षा मामीने नैवेद्याला ठेवलेले काजूगर, कापेगरे आणि सुके खोबरे याच्याकडेच जास्त असायचे. जेवणानंतर पत्त्यांचा डाव रंगायचा. मामा सगळ्यांना घेऊन आमच्यासोबत झब्बू खेळायचा. मी पत्त्याच्या पानाची सहज अदलाबदल करत असे म्हणून माझ्यावर बारीक लक्ष ठेवायचा. एवढा मोठा आमचा तालेवार ताता मामा आम्हा छोट्या भाचवंडासोबत झब्बू खेळतो आहे हे दृश्यही 60 वर्षांपूर्वी अगदी फोटो काढून ठेवण्यासारखे असायचे. पण त्या काळी आमच्याकडे कॅमेराच नव्हता.
कॅमेरा असला असता तर ते फोटोही आज खराब झाले असते, पण मनाच्या कॅमेऱ्यात बंद केलेले ते दृश्य आम्हा भाचवंडांच्या हृदयात अजूनही चिरंतन आहे, लाईफ लॉंग. पत्त्याचा डाव झाल्यानंतर जेवणे व्हायची. स्वयंपाकाचा आणि रणरणत्या चुलीचा ताबा माझ्या आजोळी माई आजीकडेच होता. तिच्या हाताला सुगरणीची चव होती. तिने केलेली सुळ्याची आमटी, कालवाचे झणझणीत, मुळ्याची एक शिंपी आदी पदार्थांची आठवण झाली तरी आजही तोंडाला पाणी सुटते. अशा माई आजीच्या झणझणीत जेवणावर ताव मारल्यावर आम्हा समस्त मामे मावस भाचवंडांच्या पोटाच्या टिमकीच्या स्पर्धा लागायच्या. कुणाची पोटाची टिमकी जास्त वर आली यात आम्ही भाव खायचो. पेटून जेवणे अन रेटून ते खाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे, पेटून जेवणे अन <laughs> असे काहीसे व्हायचे. रात्री मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळींच्या मालवणी बोलीलाही लाजवेल असे आमच्या ताता मामाचे लाजवाब मालवणी कथाकथन ते ऐकत ऐकत मामीने घातलेल्या अंथरुणावर आम्ही भाचवंडे झोपी जायचो. आमच्या अंगावर घातलेल्या त्या रजईला, त्या गोधडीला चांगली ऊब असायची, कारण त्या सर्व गोधड्या उत्कृष्ट हाती कटिंग करून फुलां पक्ष्यांचे आकार देऊन टाकाऊतून टिकाऊ कसे करता येईल याची सगळी काळजी घेऊनच मामीने शिवलेल्या असायच्या. म्हणून त्या गोधडीला आगळीच ऊब असायची. रात्री त्या गोधड्या डोक्यावर घेऊन आम्ही गोधडीच्या आत जागे राहून कुजबुजत असू. आता झोपलात नाही तर एकेकाच्या ढोंगणार खोट लावची लागतली माका. या ताता मामाच्या धमकीने समईच्या अंधारात आम्ही लगेच चिडी चूप होऊन झोपी जायचो. सकाळी उशिरा ताता मामाच्या ओरडण्यानेच आम्हाला जाग यायची. आता उठतास का घालू एकेकाच्या ढोंगणार लात, 9 वाजान गेले. या ताता मामाच्या धमकी वजा मालवणी सुमधुर भूपाळीने आम्हाला जाग यायची. नंतर भाकरीला लावलेले घरगुती गाईचे रवाळ तूप, कधी कधी चून मसाला भाकरी असा चहा भाकरीचा फक्कड नाश्ता व्हायचा. त्यानंतर ताता मामांसोबत परड्यात काजू वेचणे, आंबे काढणे, नारळ गोळा करणे आदी आमचे उद्योग. ते त्यांना नकोसे वाटत असत, कारण आमच्या आजोळी कामालाच 10-15 गडी माणसे कायमचीच असल्याने आमचे त्यात लुडबुडणे ही तशी त्यांना अडचणच व्हायची.
पण आमच्या दोन्ही मामांची त्याबाबत कधीच तक्रार नसायची. दुपारी कर्लीच्या नदीत यथेच्छ डुंबणे, होड्या चालविणे, कधी कधी कालवे मुळे काढणे, त्यानंतर आंघोळ, पुन्हा आंब्यांचा फडशा, पुन्हा मामीचे पायाला मलम लावणे, त्यानंतर मस्तपैकी लोणचे आणि आंबाड्याबरोबर उकड्या पेजेवर यथेच्छ ताव, अन पुन्हा टिमकी स्पर्धा, पुन्हा पत्त्याचे डाव. त्या मोठ्या वाडावजा घरात दिवसाढवळ्या आमचा दडाकुकू चालायचा. आमच्या आजोळी ज्या खोलीत आम्हा सर्व मामे मावस अशा भावंडांचा जन्म झाला अशी एक काळोखाची खोली होती की जिला फक्त एकच छोटी खिडकी होती. ही आमची लपण्याची खास जागा असायची. दंगा तर जास्तच झाला तर ताता मामा ओरडायचा, पण त्याचे ओरडणे ओठातून जास्त पोटातून कमी असायचे. कधी कधी संध्याकाळी मामी आम्हाला जवळच्या देवळात असलेले दत्तप्रसाद मणेरीकरांचे किंवा अन्य बुवांचे सुश्राव्य कीर्तन किंवा पारसेकर, कलेश्वरकर या दशावतारी मंडळाचे दहीकाले, देवबागला होणारी मच्छीमार मंडळाची नाटके आदी बघायला घेऊन जायची. माझ्या मामीला आधुनिकतेची ओढ त्या काळी पुष्कळ होती. मला सर्वजण घरी बंडू या टोपण नावाने संबोधित असत. असे असले तरीही माझी मामी मला सुरेश म्हणायची. त्याचंच मला त्या काळी फार अप्रूप वाटायचं आणि म्हणूनच माझी मामी मला जास्त जवळची वाटायची. मामीला तिच्या माहेरचे अगदी जवळचे असे कोणीही नव्हते. ती आपल्या मुलांवर जशी आणि जेवढी माया करायची तेवढीच निरपेक्ष माया आम्हा भाचवंडावर करायची. ती जिजाबाईसारखे आडवे कुंकू लावायची. तिची ती चिरी तिच्या रूपवान चेहऱ्यावर अधिकच खुलून दिसायची. आम्हा साऱ्यांचे कपडे स्वच्छ धुणे, फाटलेले कपडे रफू करणे, त्यांना गादीखाली घालून परीट घडी करणे आदी कामे मामी अगदी सहजतेने करायची. आज माझा ताता मामा, माझी मामी, माई आजी ही माणसे हयात नाहीत. ती हे जग सोडून केव्हाच दूरच्या प्रवासाला निघून गेली. परंतु त्यांनी दिलेल्या मायेने अजूनही डोळे पाणावून जातात. देवाने न मागता हे आम्हाला सारे दिलेले होते. आज माझ्या आजोळी असलेले भाऊ मामा, माझा मामे भाऊ, त्यांची पत्नी व मुले शिल्पा, प्रशांत आणि प्रीती या सर्वांनीही या आजोळचा ओळीचा धागा अजूनही चिरंतन ठेवला आहे. आमच्या आजोळी मामांची शेतीची ठिकाणे वेगवेगळ्या भागात म्हणजे बाणाचीवाडी, शिर्डी, झरकुंबळ, कर्ली, तीनमाड, पाचमाड आदी. आम्ही तेथे गेल्यावर त्या त्या ठिकाणात ब्राह्मण भोजने व्हायची. व्यक्तिशः माझ्या व्यक्तिमत्व जडणघडणीत माझ्या आजोळचा, विशेषतः माझ्या ताता मामाचा वाटा फार मोलाचा आणि महत्त्वाचा आहे.
आंब्यावर ताव मारणे, लपाछपी खेळणे, भेंड्या लावणे, नदीत डुंबणे, मामाबरोबर चुडीच्या प्रकाशात कर्ली नदीत कुर्ल्या मासे पकडणे, काजू आंबे गोळा करणे, होडी चालविणे आदी आनंदात रंगलेल्या आमच्या बालपणीचा मे महिना मृगाच्या चाहुलीने 7 जूनला संपायचा. जड पावलांनी आम्ही सर्व आपापल्या घरी परतायचो, पुन्हा पुढील येणाऱ्या मे महिन्याची वाट पाहत आणि आजोळी केलेल्या गमती जमती आठवत आणि मनात साठवत. आज आमच्या तातामामाची सर्वच भाचवंडे पुरेपूर ज्येष्ठ नागरिक झालेली आहेत. सर्वांचीच साठी केव्हाच उलटून गेली आहे. मी देखील अलीकडेच 66 वर्षातून 67व्या वर्षात पदार्पण केले. अजूनही कधी कधी एकांतात असताना आजोळच्या आठवणींची तंद्री लागते. डोळे मिटतात, मन आजोळच्या उपभोगल्या स्वप्नरंजनात गुंग होऊन जाते आणि अचानक ताता मामाचे ते शब्द कानी येतात, अरे 9 वाजन गेले, उठलास नाही तर एकेकाच्या ढोंगणार खोट मारतलं. आणि त्या धक्क्याने मी पुन्हा दुर्दैवाने वर्तमानात येतो. डोळे ओलावतात, डोके जड होते आणि कंठाशी आठवणीचा हुंदका दाटून येतो. तो काही काळ तेथेच थांबतो. असे होते आमचे आजोळचे दिवस. साक्षात देव बाप्पालाही हेवा वाटावा असे रम्य तसेच स्वर्गीय. श्रोते हो, आपण ऐकत होता उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. धन्यवाद.